नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जे यश महाराष्ट्रात मिळालं त्या यशानंतर महाविकास आघाडीमधल्या तिन्ही प्रमुख पक्षांमध्ये आता चर्चा चालू झाली आहे ती छोट्या मोठ्या भावाची, आणि ते आपण रोज बघतोय. काल पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची नवनिर्वाचित खासदारांच्या सह एक बैठक पार पडली आणि या बैठकीत बोलता बोलता ज्येष्ठ नेते शरद पवार असं म्हणाले की लोकसभेला जास्त जागा लढवायला हव्या होत्या, परंतु महाविकास आघाडी टिकली पाहिजे म्हणून कुठंतरी चार पावलं मागं घेण्याची भूमिका आपण घेतली. ज्येष्ठ नेते पवार यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. शरद पवार यांच्या या बोलण्यामागचा नेमका अर्थ काय आहे याबद्दल राजकीय विश्लेषक, अभ्यासक तर्कवितर्क लावत आहेत. राजकीय क्षेत्रात प्रचंड अनुभव असलेले ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आत्तापर्यंत निवडणुकांचं राजकारण हे कशा पद्धतीनं खेळलेलं आहे हे संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. शरद पवार असं म्हणत आहेत की लोकसभेच्या जास्त जागा यायला हव्या होत्या, म्हणजे त्यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त जागा लढवायच्या आहेत का, असा सुद्धा एक प्रश्न या निमित्तानं तयार होतो. स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अशा महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जागा कमी लढवल्या आणि इतर दोन्ही पक्षांच्या तुलनेत जास्त जागा जिंकण्याचं काम हे शरद पवार यांच्या पक्षानं केलेलं आहे. या निवडणुकीकडं आपण जर बारकाईनं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार उभे केलेले होते ते मतदारसंघ जर आपण बघितले तर पवार यांना खात्री असणाऱ्या मतदारसंघातच त्यांनी आपले उमेदवार दिलेले होते. उगीच आम्हाला इतक्या जागा हव्यात आणि तितक्या जागा हव्यात असा आग्रह त्यांनी या निवडणुकीत जागा वाटपात धरलेला नव्हता, कारण त्यांना माहीत होतं की आपल्या पक्षाची ताकद किती आहे, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा जो संच आहे तो कुठल्या मतदारसंघामध्ये जास्त आहे आणि त्या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल यांच्या कार्यकर्त्यांची ताकद ही आपल्या उमेदवाराला तिथं मिळू शकते. याचा बारकाईनं अभ्यास करून त्यांनी आपले उमेदवार दिलेले होते आणि 10पैकी 8 उमेदवार निवडून आणण्यामध्ये पवार यांना यश आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही 1999मध्ये झालेली होती आणि त्यानंतर ज्या म्हणून लोकसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये आत्तापर्यंत शरद पवार यांच्या पक्षाला सर्वात जास्त खासदार निवडून आणता आले ते म्हणजे 9.
त्याच्यापेक्षा जास्त खासदार त्यांना कधीच निवडून आणता आले नाहीत. याच निवडणुकीत ते आपल्या सर्वोच्च आकड्याच्या जवळपास पोहोचलेले आहेत आणि या निवडणुकीत सर्वात जास्त जागा लढवून कमी जागा जिंकण्याचं काम हे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवार यांची गेल्या काही दिवसांमधली विधानं जर का बघितली, म्हणजे ती कार्यकर्त्यांच्या बैठकीतली असोत किंवा जाहीर भाषणांमधली, सभांमधली असोत, तर ते स्पष्टपणानं सांगत आहेत की 4 महिने थांबा, मला राज्य हातात घ्यायचं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की शरद पवार यांना महाराष्ट्राची सत्ता हवी आहे आणि त्यांना त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री बनवायचा आहे. त्याच्यासाठी त्यांना महाविकास आघाडी ही एकसंध ठेवावी लागणार आहे आणि महाविकास आघाडी एकसंध ठेवत असताना स्वतःच्या पक्षाला, स्वतःच्या पक्षाच्या पदरात जास्तीत जास्त जागा कशा मिळतील याकडे सुद्धा त्यांचा कटाक्ष हा राहणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जे यश त्यांना मिळालं त्या यशानंतर त्यांचा आत्मविश्वाससुद्धा वाढलेला आहे आणि त्यात त्यांचे पुतणे असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्यापासून वेगळे झाल्यानंतरसुद्धा त्यांनी 8 जागा या महाराष्ट्रामध्ये निवडून आणलेल्या आहेत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या जे अजित पवार यांच्याबरोबर गेलेले आमदार असतील किंवा कार्यकर्ते असतील यांना एक संदेशसुद्धा द्यायचा आहे. हा शरद पवार यांचा मनसुबा आता लपून राहिलेला नाही. त्याच्यामुळं आत्तापासून त्यांनी जागा वाटपाबद्दलच्या चर्चा जरी थेटपणानं सुरू केल्या नसल्या तरी लोकसभा निवडणुकीमध्ये आपण जास्त जागा लढवायला हव्या होत्या असं एक विधान करून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपामध्ये आता शरद पवार 4 पावलं मागं राहण्याची भूमिका स्वीकारतील असं वाटत नाही. कारण एकीकडं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणुकीनंतर राज्यात आम्हीच मोठा पक्ष, आम्हीच महाविकास आघाडीमधला मोठा भाऊ असं तुणतुणं वाजवायला सुरुवात केलेली आहे. त्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आणि काँग्रेसमध्ये शाब्दिक चकमका यापूर्वीसुद्धा उडालेल्या आहेत. परवा तर एका प्रश्नावर बोलताना खासदार संजय राऊत यांनी नाना पटोले यांच्या बाबतीत ते लहान आहेत अजून अशी टिप्पणी केलेली होती. त्याच्यामुळं महाविकास आघाडीमध्ये कुठंतरी जागा वाटपाच्या मुद्द्यावरून तू मोठा का मी मोठा हा प्रकार सुरू झालेला आपल्याला स्पष्टपणानं दिसून येतो. त्यात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काल पुण्यामध्ये बोलताना ही भूमिका मांडल्यामुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये चलबिचल सुरू झालेली आहे. कारण ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा आत्तापर्यंतचा राजकीय प्रवास बघता आणि त्यांनी घेतलेल्या भूमिका बघता ते जे बोलत असतात त्यापैकी ते कृतीत किती करतात याचा अनुभव महाराष्ट्राला आहे. त्यामुळं आजसुद्धा खासदार संजय राऊत यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबद्दल अत्यंत सावध अशी भूमिका घेतलेली होती. राज्य ताब्यात घेण्याची भूमिका वारंवार ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी बोलून दाखवलेलीच आहे. याचा अर्थ काय हे सुद्धा राजकीय जाणकारांना लक्षात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर जागा वाटपाच्या चर्चा सुरू होतील या वाटपाच्या चर्चा जशा जशा सुरू होतील तसं ज्येष्ठ नेते शरद पवार हे आपले पत्ते उघडायला सुरू करतील आणि जागा वाटपाचा तिढा हा निर्माण होईल असे संकेत मिळत आहेत. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर द्या. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.